नमस्कार, मी श्रुतिका. आज आपल्यासोबत आहे सुप्रिया चव्हाण. आपल्या कुडाळमध्ये त्यांनी डायबिटीससाठी ट्रीटमेंट घेतलेली आहे. सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत करते. आपण आता मॅडमांकडनं जाणून घेऊया की त्यांचा हा माधवबागमधील प्रवास कसा होता. माधवबागमध्ये येण्याच्या अगोदर मॅडम, तुम्हाला काय त्रास जाणवला?
माधवबागमध्ये येण्यापूर्वी मला डायबिटीस आणि त्वचारोग हे दोन आजार मला जाणवत होते. डायबिटीस जवळजवळ 7-8 वर्ष चालू होतं. हे दोन आजार मला.
माधवबाग विषयी माहिती तुम्हाला कशी समजली?
माधवबागमध्ये मी व्हॉट्सअपला मी न्यूजवरती पाहिलं की माधवबागची ॲड पाहिली आणि त्या ॲडमध्ये असं होतं की डायबिटीस, त्वचारोग असं लिहिलेलं होतं. त्यामुळे मी म्हटलं, आपल्या कुडाळला माधवबाग आहे, तिथे आपण भेट देऊया. आणि त्यामुळे मी इथे आले.
इथे आल्यानंतर तुमच्या काही टेस्ट करून घेतल्या का?
हो, टेस्ट घेतल्या.
HbA1c.
HbA1c ही टेस्ट घेतली.
किती होता रिपोर्ट तेव्हा त्या?
त्याचा रिपोर्ट 8.3 होता.
काही ॲलोपॅथी औषधं तुमची आधी चालू होती का?
हो, चालू होती. दोन वेळा चालू होतं डायबिटीसची.
माधवबागमध्ये आल्यावर डॉक्टरांनी कोणत्या प्रकारे ट्रीटमेंट दिली तुम्हाला?
माधवबागमध्ये आल्यानंतर डॉक्टरांनी पंचकर्म आणि डाएट दिलं.
ते केल्यानंतर तुम्हाला काय सुधारणा वाटल्या तुमच्यामध्ये?
ते केल्यानंतर डायबिटीस कमी कमी झालं थोडं आणि वजनही कमी झालं आणि त्वचारोग, त्वचेला जी खाज येत होती ती पूर्ण बंद झाली.
किती महिने ट्रीटमेंट घेतली?
4 महिने घेतले.
परत काही रिपोर्ट करून घेतले का डॉक्टरांनी?
हो, रिपोर्ट करून घेतले. HbA1c पहिल्यांदा 8.3 होतं, नंतर 6.3 झालं.
ॲलोपॅथी औषधं काही तुमची कमी झाली का?
हो, कमी झाली. 50% कमी झाली.
ट्रीटमेंटनंतर तुमच्या आयुष्यात काय मोठा असा बदल झाला असं तुम्हाला वाटतं?
ट्रीटमेंट घेतल्यानंतर मला पूर्ण शरीराला खाज यायची, ती पूर्ण बंद झाली आणि डायबिटीसच्या जे औषधं 50% कमी झाली. त्याच्यामुळे मी आता समाधानी आहे.
Thank you madam, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल. असेच तुम्ही हेल्दी आणि हॅपी राहा. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी कुडाळ माधवबागमधनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.